मांडवाच्या दारी सारविल्या भिंती, सारविल्या भिंती बाई सारविल्या भिंती, सारविल्या भिंतीवर काढिला गणपती, काढिला गणपती बाई काढिला गणपती. शुभकार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावं, राया तुम्ही यावं, गणराया तुम्ही यावं. गाडी घुंगराची घेऊन शारदाला आणावं, शारदाला आणावं बाई शारदाला आणावं. मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा बाई हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला मुळबाई धाडा, मुळबाई धाडा बाई मुळबाई धाडा. वरमाईच्या हाती शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी बाई कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवदेवतांची दाटी, झाली दाटी बाई झाली देवदेवतांची दाटी. मांडवाच्या दारी बाई काढील स्वस्तिक, काढील स्वस्तिक बाई काढील स्वस्तिक, काढील स्वस्तिक. नवऱ्या मुलाचं कौतुक, मुलाचं कौतुक, नवऱ्या मुलाचं कौतुक. मांडवाच्या दारी दुरडी भरली पानाची, भरली पानाची बाई दुरडी भरली पानाची, दुरडी भरली पानाची. चुलती बोलवा मानाची, बोलवा मानाची बाई बोलवा मानाची. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण बाई हळदीबाईचं वाळवण. नवऱ्या मुलाला बाई केलं ग केळवण, केलं ग केळवण बाई केलं ग केळवण. मांडवाच्या दारी कासाराला ग मान, कासाराला मान बाई कासाराला मान. करीतो लग्नाच्या चुड्याचे गदान, चुड्याचे गदान बाई लग्नाच्या चुड्याचे दान.